फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या संस्कृती, परंपरा आणि सामूहिक भावनांना अभिवादन करत आमदार अनुराधा चव्हाण यांच्या संकल्पनेतून फुलंब्री मतदारसंघासाठी विशेष फुलंब्री दिनदर्शिका 2025चं प्रकाशन करण्यात आलंय. ही दिनदर्शिका फुलंब्री मतदारसंघाच्या मातीतील प्रत्येक सण, उत्सव, जत्रा, यात्रा, जयंती, हरिनाम सप्ताह, मान्यवरांचे वाढदिवस, पुण्यतिथी तसेच जागतिक आणि राष्ट्रीय महत्त्वाच्या दिनांची माहिती या दिनदर्शिकेत देण्यात आली आहे. या दिनदर्शिकेचे प्रकाशन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आले. ही दिनदर्शिका मोबाईलवर पाहण्यासाठी बारकोड दिलेला आहे. हा बारकोड स्कॅन करताच मोबाईलवर सदरची दिनदर्शिका डाउनलोड होते. हा उपक्रम फुलंब्रीसाठी नव्या परिवर्तनाचे प्रतीक ठरेल आणि यामधून नागरिकांमध्ये नवीन आशा आणि प्रेरणा जागवली जाईल याची खात्री आहे यावेळी हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केली. या प्रसंगी आमदार अनुराधा चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, माजी महापौर भगवान बापू घडामोडे, जिल्हा उपाध्यक्ष श्रीराम शेळके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रामराव शेळके, भाजपा तालुकाध्यक्ष राधाकिसन पठाडे, सज्जनराव मते यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती.